नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपल्याला फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग जी आहे ती पाहायची आहे. चाळीस छातीचा फोर टक्स ब्लाऊज आहे, तर आपल्याला पूर्ण कटिंग व्यवस्थित अस्तरचा ब्लाऊज आहे, तर खूप साऱ्या अशा टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, इथे आपण हा कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो आपल्याला आज आपल्याला डायरेक्ट कपड्यावर जे आहे ते टिचिंग करायचे आहे, म्हणजे कट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात हा किती साईजचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थित असे सर्व मापे घ्यायचे आहेत, कुठले घ्यायचे आहेत, कशा पद्धतीने आपल्याला मापे जे आहेत ते टाकायचे आहेत, ती सर्व काही तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात ज्या साईडने आपण हुके लावत असतात त्या साईडची तुम्हाला ही मापे जी आहे ती व्यवस्थित अशी घ्यायची आहे. तर पाहू शकतात हा दहा भरत आहेत. आपल्याला हा किती साईजचा आहे ब्लाऊज, चाळीस साईजचा आहे. तर याची पूर्ण कंबर जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तुम्हाला तसं जरी समजत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला या पद्धतीने तुम्ही पूर्ण कंबर जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तर हे पहा, ही कंबर किती भरलेली आहे आपली, अडोतीस भरलेली आहे. या साईडने ही घेतला तुम्ही माप तरी पण चालतं, कारण दोन्ही साईडने तुम्ही व्यवस्थित असे जरी घेतले तरीही तुम्हाला व्यवस्थित असं समजणार आहे. तर पाहू शकता इथूनही माप घेतलं तरी आपले किती भरत आहे, दहाच भरत आहे. तर त्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे. शोल्डरपासून आपल्याला कमरेपर्यंत व्यवस्थित अशी उंची जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तर हे पहा, साडेतेरा भरत आहे, तर एकदम परफेक्ट साडेतेरा आहे. आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे, म्हणजे साडेचौदाची पूर्ण उंची जी आहे ती घ्यायची आहे. तर आपण हे आता ब्लाऊजवर मापे जे आहे ते टाकून घेणार आहे. इथे मी अस्तर जे आहे ते एकदमच घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्हाला दिसत असेल खूप मोठा आहे हा अस्तर जो आहे तो. तर हा जो अस्तर आहे तो मी पाच मीटर किंवा तीन मीटर अशा पद्धतीने आणून ठेवत असतो. जे जास्त अस्तर लागत आहे ते मी पाच मीटर किंवा तीन तीन मीटर एकदमच आणून ठेवत असते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज जो आहे तो. त्यानंतर बाहीची लांबी मोजून घ्यायची आहे, सात आहे. तर आपल्याला हा कसा टाकायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपली बाही ही ॲडजस्ट व्हावं त्यासाठी आणि कमी कपड्यामध्ये तुम्ही फोर टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतात ते तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती सांगणार आहे. आपला छातीचा चौथा भाग किती होता, दहा. दहा मध्ये दोन इंच मिळवल्याच्या नंतर आपल्याला बाराची घडी घ्यायची आहे आणि इथे आपल्याला सातची बाही आठ मध्ये आपला हा इथे जो आहे तो बाहीचा कपडा ॲडजस्ट होऊ शकतो.
त्यानंतर आपल्याला इथे या साईडने काय करायचं आहे, कपडा कमी जास्त असतो त्यासाठी आपल्याला इथे हा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कमी जास्त भाग जो आहे तो एक्स्ट्राचा निघून जातो. त्यानंतर पूर्ण उंची आपली किती होती, साडेतेरा तयार, एक इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे म्हणजे साडेचौदा. या साईडनेही आपल्याला साडेचौदावर मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला हा सरळ लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने लाईन मारून घेतलेली आहे. तसंच आपल्याला पुढच्याही मापाचा जो भाग आहे तो आपल्याला नंतर पुढे एक इंच वाढून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण इथे एक्स्ट्रा घेणार आहे. त्या अगोदर आपण पाठीचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे शोल्डर जे आहे ती तयार शोल्डर जे आहे ती अडीच भरत आहे. तर आपल्याला चाळीस छातीला पूर्ण मोंडा किती लागतो, सहा. तर आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, अडीच घ्यायची आहे. आणि शोल्डर तयार शोल्डर जे आहे तो अडीच होणार आहे, त्यासाठी इथे आपल्याला पावणे सहाचं पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे. त्यानंतर मोंडा जो आहे तो चार्टनुसार घ्यायचा आहे आपल्याला. चाळीस छातीला मोंडा येत असतो आपला सहा या पद्धतीने. ते पुढचा जो आहे तोही आपण नंतर टाकून घेणार आहे. आणि इथे सव्वा सहा भरत आहे, तर इथेही आपला हा भाग जो आहे तो सव्वा सहाच भरत आहे. आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. आता हा कोपरा जो आहे या कोपऱ्यापासून आपल्याला सरळमध्ये असं सव्वा एक वर मार्किंग करायचं आहे. त्यानंतर हा मोंडा किती घेतलेला आहे आपण, सहा. सहाचा मध्य करायचा आहे आपल्याला तीन. या साईडने छातीचा चौथा भाग जो आहे दहा, इथे मार्क करायचा आहे. आणि हा आपल्याला गोल राऊंड व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने देऊन घेतलेला आहे. तसंच आपल्याला कमरेच्या साईडने अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. पाहू शकता बाराची घडी होती, साडे अकरावर मार्किंग करायचं आहे. आणि हा असा क्रॉसमध्ये आपल्याला हे लाईन मारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाठीचा गळ्याची उंची घ्यायची आहे. तर जो आपला पाठीचा गळा आहे तयार किती आहे हे चेक करायचं आहे. आणि इथून आपल्याला जितका तयार आहे तिथपर्यंत मार्क करायचा आहे आणि तिथून वरती आपल्याला पावणे एक वर मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण पाव इंच आपल्याला पायपिंग बनवण्यासाठी लागतो आणि अर्धा इंच आपल्याला कमरेचा भाग पट्टी जॉईंट करण्यासाठी लागतो. तर इथे आपण अडीच वर मार्किंग करून घेणार आहे आणि हा बॉक्स तयार करून घेणार आहेत.
हे पहा, या पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे आणि इथे आपण असा गोल आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. हा झाला आपला पाठीचा भाग. आता हा आपण कट करून घेणार आहेत अगोदर, त्यानंतर आपल्याला पुढचा भाग जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे पहा, हे कट करून घेतलेला आहे. आता आपण पुढचा जो भाग आहे तोही व्यवस्थित असा कट करून घेणार आहे. त्या अगोदर आपण एक इंच जो भाग आहे तो पुढे सरकवून घेतलेला आहे, पाहू शकता. त्यानंतर एक इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे पूर्ण किती येणार पाहिजे, तेरा. बाराची घडी घेतली आपली. आता हा आपला पुढचा भाग जो आहे तो तेरा येणार आहे. प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्हाला तुमचा साईज जितकी आहे त्याच्यामध्ये जितकी घडी घालणार आहे तितकी घडी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजमध्ये पुढचा भाग जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. ते कशामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे की का घेतला होता आपण. आता त्यानंतर इथे पावणे सहाचा आपलं शोल्डर आहे तोच टाकून घ्यायचा आहे. गळा खोली जी आहे ती सव्वा सॉरी अडीचची आहे, तीच अडीचची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे पावणे सहाचं जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला सहाचा मोंडा जो आहे तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपला म्हणजे हा जो भाग आहे आपला किती होता, बारा. इथूनही आपल्याला सहावर मार्किंग करायचं आहे आणि हे आपलं सव्वा सहा आलेलं आहे का, पाठीमागलचं किती घेतलं होतं आपण सव्वा सहा, तसंच हाही भाग आपला सव्वा सहा आलेला आहे. त्यानंतर पुढील मोंड्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला पावणे एक, एकदम ॲक्युरेटमध्ये सेम प्रोसेस आहे. तीनचा मध्य करायचा आहे म्हणजे आपला सहाचा मध्य किती होतो तीन. छातीचा चौथा भाग किती आहे दहा. त्यानंतर इथे तुमचा फुग्गा पडू नये त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. तसंच आपल्याला पुढची उंची जी आहे ती आपण पाठीमागलची किती टाकली होती साडे चौदा, आता पुढची उंची आपल्याला पंधरा टाकायची आहे. या साईडनेही आपल्याला पंधरावर एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि इथे जो आहे तो आपला छातीचा चौथा भाग बारा आहे का हे चेक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे रेषा जी आहे बाराची घडी तिथे मारून घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा आपण पुढे किती घेतलेला आहे एक इंच. त्यानंतर कमरेच्या साईडने आपल्याला किती घ्यायचं आहे साडे अकरा. पाठीमागलचंही आपण तसंच घेतलेलं आहे त्याच्यामुळे या पद्धतीने. तसंच आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे साडेतीन या साईडने, या साईडने घ्यायची आहे आपल्याला तीन. नंतर इथेही आपल्याला तीनवर एक मार्क करायचा आहे आणि सरळ रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहे. हे पहा, आता छातीचा चौथा भाग जो आहे तो आपली कटोरी किती इंचाची असते, सहा इंचाची. सहा इंचाची मध्ये टक्स कितीवर येतो, तीन. तीन पासून आपल्याला हा कटोरीचा आपला तिसरा म्हणजे दुसरा भाग झाला, तीन हा दुसरा भाग झाला. त्याच्यामध्ये आपल्याला फोर टक्सचा टक्स घ्यायला अर्धा इंच लागणार आहे आणि काजी बटन पट्टी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच. टोटल आपल्याला इथे अकरावर टक्स घ्यायचा आहे. अकराच्या नंतर खालच्या साईडने घ्यायचा आहे आपल्याला अर्धा इंच. त्यानंतर पुढील गळा जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. जिथे शोल्डर जॉईंट केलेला आहे आपण तिथून व्यवस्थित असं गळा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित साडेपाच येत आहे, म्हणजे आपल्याला पुढचा गळा अर्धा इंच मिळून सहाचा घ्यायचा आहे. साडेपाच येत आहे तर आपण किती घेणार आहे, सहा. तर अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो चारचा पॉइंट केलेला आहे तिथून आपल्याला क्रॉसपट्टीचा किंवा पुढचा शेप जो आहे तो या पद्धतीने द्यायचा आहे, दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे टक्स घेण्यासाठी किती घ्यायचा आहे, दोन इंचाचा वरती घ्यायचा आहे. कुठल्या पॉइंट पासून घेतलेला आहे आपण, खालच्या या साईडने अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे, या साईडने अर्धा इंच, म्हणजे आपला हा भाग किती गेलेला आहे, एक इंच. एक इंच हा भाग गेलेला आहे तो आपल्याला इथे एक इंच ऍड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तसंच आपल्याला इथला टक्स जो आहे तो आपला किती इंचाचा असतो टक्स, साडेतीन. साडेतीनचा टक्स आहे, पण शिलाई मार्जिनसाठी आपल्याला पाव इंच, अर्धा इंच जे काही तुम्हाला कपडा लागणार आहे, शक्यतो अर्धा इंच तुम्ही इथे घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि हा पॉइंट हा पॉइंट व्यवस्थित असा मिळून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला हा गोल राऊंडमध्ये हा खालचा जो पॉइंट आहे तो या पद्धतीने असा गोल राऊंड इथे मिळून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने क्रॉसपट्टीचा फोर टक्सचा आपल्याला आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून घ्यायचा आहे आपल्याला दीडवर एक टक्स आणि इथून घ्यायचा आहे दोनवर. हे टक्स जे आहेत ते कंपल्सरी तुम्हाला हा साडेतीनचा घ्यायचा आहे, हा तीनचा घ्यायचा आहे, हा दोनचा घ्यायचा आहे आणि इथून वरती दोनचा, इथून वरती दीडचा आणि हा जो भाग आहे याच्या अर्धा इंच आपल्याला इथून इकडे साडेतीनचा घ्यायचा आहे. हे कंपल्सरी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हा साडेतीन, हा टक्स जो आहे तो तीन आणि हा जो आहे तो दोन आणि हा टक्स फक्त तुमचा चेंज होणार आहे. तर हा चेंज का होणार आहे तर साईजनुसार इथली छातीचा चौथा भाग जो आहे आपला चेंज होत असतो त्यासाठी. तर हे पहा, या पद्धतीने असा हा तुमचा फोर टक्सचा हा भाग जो आहे तो सेम आला पाहिजे. तर अशा रीतीने हा फोर टक्सचा पुढचा भाग जो आहे तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला पुढच्या गळेचा आकार जो आहे तोही टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने टाकून घेतलेला आहे. तर ही छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित अशा फॉलो करायच्या आहेत. आणि हे पूर्ण मी आता कट करून घेणार आहे. क्रॉस पट्टी कट करताना आपल्याला हा भाग जो आहे तो कट करायचा आहे, हा कट करायचा नाहीये. आणि हा वरचा जो आहे तो इथपर्यंत कट करायचा आहे. हे झालेला आहे. हा पुढचा भाग जो आहे तो दोन आपले भाग आहे ती सिंगल करायचे आहे, हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता राहिलेला आहे आपले बाही कटिंग. आता बाही कटिंग करताना तुम्हाला आडवी या साईडनेही केले तरी पण चालतं आणि तुम्हाला जर असं समजत नसेल तर तुम्ही या उभ्या कपड्यावरही केलं तरी पण चालतं. कोणतीही साईड तुम्ही पकडू शकता. तर आता इथून मी ही कट करणार आहे, कारण आपल्या दोन बाही ज्या आहेत ती याच्यामध्ये व्यवस्थित बसल्या पाहिजेत, त्यासाठी हे डबल घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असे आपल्याला डबल फोल्ड करून घडी घ्यायची आहे. आता आपली बाही कितीची आहे या ब्लाऊजवरून आपण मोजून घेतली होती, तर तयार बाही जी आहे ती आपली सातची होती. सातमध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि साध्या ब्लाऊजसाठी आपल्याला दीड इंच करायचं असतं. म्हणजे सातमध्ये दीड इंच मिळवल्याच्या नंतर साडेआठ होतं आणि अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच मिळवल्याच्या नंतर आठ होतं. तसंच आपल्याला या साईडनेही आठवर मार्किंग करायचं आहे. छातीचा चौथा भाग किती आहे आपला दहा, दहामध्ये अर्धा इंच मिळवून घ्यायचा आहे. टोटल आपल्याला इथे साडेदहाची घडी घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? साडेदहाची. आता हा आपण बॉक्स तयार करून घेणार आहे.
साडेदहाचा बॉक्स तयार केला. साडेदहाचा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला इथे सव्वा पाचवर एक मार्क करायचा आहे आणि इथून आपल्याला कॅप हाईट जी आहे ती पावणे तीनची घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? खालच्या साईडने कॅप हाईट तीनची, पावणे तीनची, वरच्या साईडने ही पावणे तीनची आणि पावणे तीनची कॅप हाईट घेतल्याच्या नंतर आपल्याला हा इथे बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, या पद्धतीने बॉक्स केलेला आहे. आता हे पावणे तीन आहे, त्याचे तीन भाग करायचे आहेत. एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी आणि एकला एक रेषा कमी, या पद्धतीने हे तीन भाग केलेले आहेत. हा जो आहे तो आपला पाठीमागलच्या मोंड्याचा भाग आहे. हा जो आहे तो फिश आकार देत असतात तो आहे. त्यानंतर आपल्याला इथून घ्यायचे आहे दोन वर मार्जिनसाठी. नंतर इकडच्या साईडने आपल्या आपल्याला दंड फिटिंग घ्यायचं आहे. तर दंड फिटिंग जे आहे ती साडेसहाच आहे, तर इथे साडेसहावर मार्क करायचा आहे आणि दोन इंच आपल्याला मार्जिनसाठी म्हणजे साडेआठचा दंड येणार आहे. इथून आपल्याला हा जो मार्जिनचा जो भाग आहे तो मिळून घ्यायचा आहे आणि हा इथे मिळून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता आपल्याला पाठीमागील मोंड्याचा आकार जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने टाकून घेतलेला आहे. तसंच आपल्याला पुढच्याही मोंड्याचा आकार जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने टाकून घेतलेला आहे. आता हे आपण कट करणार आहे. तर या साईडने अगोदर कट करणार आहेत, नंतर आपल्याला हा पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आता आणि हा पुढचा जो भाग आहे तोही कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने ही बाहीची कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता आपण ही पूर्ण पॅटर्न जो आहे तो या अस्तरवर ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे व्यवस्थित अशी. तर या साईडनं पाहू शकतात उभ्या रेषा आलेल्या आहेत, तर हेही तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे. ज्या साईडने उभ्या रेषा आलेल्या आहेत त्या साईडनेच आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर पाठीचा भाग आणि पुढचा पार्ट हेही आपल्याला उभ्या रेषावरच कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठीही तुम्ही हा कशा पद्धतीने ठेवणार आहे, कट करणार आहे ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. या पद्धतीने मी बाही ठेवलेले आहे, हे कट करून घेणार आहे. अशा रीतीने हे सर्व पार्ट जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. हे आता मी कट करून घेणार आहे.
तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने हा मी पूर्ण ब्लाऊज जो आहे तो डायरेक्ट कपड्यावर मापे टाकून कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती दिलेली आहे. तर चाळीस छातीचा फोर टक्स ब्लाऊज आहे. तर तुम्हालाही तुमच्या कस्टमरचा किंवा तुमचा स्वतःचा ब्लाऊज शिवायचा असेल तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही फॉलो करायचा आहे आणि तुम्ही कट करून टीच करून पाहायचा आहे, तर नक्की परफेक्ट बसेल. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.